लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं निलंबन ही लोकशाहीची थट्टा. पैठण येथे घटनाविरोधी सरकारच्या निषेधार्थ उबाठा शिवसेनेचं निदर्शन. महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं निलंबनाविरोधात पैठण येथे करण्यात आलं भव्य निदर्शन. पैठण तालुक्याच्या वतीनं दिनांक 3 जुलै 2024 रोजी पैठण बसस्टँड चौकात निषेध दर्शवत उपसभापती व घटनाविरोधी सरकारचा जाहीर निषेध करण्यात येऊन सरकारविरुद्ध भव्य निदर्शनं करण्यात आली. या प्रसंगी पैठण विधानसभा मतदारसंघाचे नेते उपजिल्हाप्रमुख दत्ताभाऊ गोर्डे, तालुका प्रमुख मनोज पेरे, युवासेनेचे शुभम पिवळ, पैठण विधानसभा अध्यक्ष बद्रीनाथ भुमरे, तालुका संघटक सोमनाथ जाधव, प्रकाश वानोळे, अल्पसंख्याक आघाडीचे तालुका प्रमुख अनिस पटेल, शहर प्रमुख अजय परळकर, अप्पासाहेब गायकवाड, निखिल काळे, संभाजी अत्रे, निहाल सय्यद, इम्रान कुरेशी, प्रशांत देशमुख, दीपक पल्हारे, रामूकाका पिवळ, अस्लम पठाण, अजू कटारे, शंकर निवारे, प्रणय शिंदे, संतोष गोरे, संदीप हनुवते, अमोल तुपे, संजय कोरडे, सचिन ज्योती, योगराज छबिलवाड, अनिल मगरे, अक्षय गायकवाड, संतोष थापटे, परसराम खोपडे, बाबू भोंडे, जय पगारे, जाकीर टेकडी, रमीज कादरी, शुभम गायकवाड, प्रमोद चव्हाण, विशाल बनसोडे, अशोक सोनटके, योगेश पाचे, उद्धव क्षीरसागर, पृथ्वीराज भुमरे, चैतन्य बनकर, कलीम शहा, महेश ढवळे, विशाल क्षीरसागर, संतोष पुंड, नामदेव गलधर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलंय. सर्व शिवसैनिक आणि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील आडसूळ.